Ratnagiri च्या खेडमधील शिमगोत्सवामध्ये मढं काढण्याची जुनी परंपरा आहे आणि अरिष्ठाच्या प्रेताची हुताशनी पौर्णिमेला शहरामधून प्रेतयात्रा काढली जाते आणि त्यामध्ये आसपासच्या परिसरामधील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होतात. पाथरजाई देवीला इडापिडा टाळण्याची प्रार्थना करून या प्रतिकात्मक प्रेताचं दहन सुद्धा करण्यात येतं. आणि हे दृश्य Ratnagiri च्या खेडमधून, खेडमध्ये मढं काढण्याची परंपरा आहे होळीला आणि चिपळूणमध्ये सुद्धा दुसरीकडे पालख्यांचा उत्साह पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा आपण पाहूयात काय नेमकी ही परंपरा आहे. Ratnagiri च्या खेडमधली ही परंपरा, शिमगोत्सवामध्ये मढं काढण्याची त्यांची ही जुनी परंपरा आहे आणि अजूनही हे ग्रामस्थ, हे गावकरी ही परंपरा हुबेहूब जशीच्या तशी जपतायत. अरिष्ठाच्या प्रेताची हुताशनी पौर्णिमेला शहरामधून प्रेतयात्रा काढली जाते आणि तीच आपण या दृश्यांमधून पाहतोय आणि त्यामध्ये आसपासच्या परिसरामधले नागरिक सुद्धा मोठ्या संख्येने सहभागी होतात, जे आपण स्क्रीनवर पाहतोय दृश्यांमध्ये. पाथरजाई देवीला इडापिडा टळण्याची प्रार्थना यावेळी केली जाते आणि या प्रतिकात्मक देहाचं दहन सुद्धा करण्यात येतं. बऱ्याच वर्षांपासूनची ही परंपरा आहे आणि दुसरीकडे चिपळूणमध्ये पालख्यांचा सुद्धा उत्साह पाहायला मिळतोय. पालख्या सुद्धा रातोरात नाचवल्या जातात आणि कोकणामधला सगळा हा शिमगोत्सवाचा उत्साह.